बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आता तुम्ही काय बी पुजतासा, पण हे वंसा मातीचा म्हणून पुजायला लागतोयच. मातीचा वंसा बायकासनी, कारण ते एक तुमचं जसं कुंकू आहे कंपाळाचं, तसं त्या वंसाचं मान आहे त्याला, मातीला. इथं मातीच नाही आता आम्हाला उपलब्ध.
आता काही लोक म्हणतात की बाबा कुंभाराने दर वाढवला, पण त्यांना त्या सरशीच दर, जळणाचा पण दर तसा वाढलेला आहे. त्यात जळण लागतं, क्रेशर लागतं धुळा म्हणून घालायला. चिखलाची टॉलीचा पण दर त्यांना परवडत नाही. पहिले चिखलाची टॉली 200 रुपये मिळत होती, आता तीच टॉली ह्यांना 3000ला विकली जाते.
करवीर तालुक्यातील एक खेडेगाव, सर्वत्र हिरवीगार शेती, निसर्गसंपन्न वातावरणानं नटलेलं गाव म्हणजे करवीर तालुक्यातील खुपिरे. हे गाव संस्कृती आणि परंपरा जपण्यासाठी ओळखलं जातं. या गावाचं एक विशेष वैशिष्ट्य म्हणजे इथल्या कुंभार समाजाने टिकवून ठेवलेली सुगड बनवण्याची कला. इथल्या प्रत्येक कुंभाराने 50 वर्षांहून अधिक काळ मातीच्या सुगडांच्या कलेला जपलं आहे. याच खुपिरेच्या कुंभार समाजाने मातीशी जपलेल्या नात्याचं महत्त्व सांगणारं मकर संक्रांतीनिमित्त माझा महाराष्ट्र न्यूजचं हे विशेष वृत्त. पावसाळ्यात पेरणीसाठी, सण उत्सवांसाठी आणि धार्मिक विधींमध्ये अत्यावश्यक मानल्या जाणाऱ्या मातीपासून बनवलेल्या या वस्तूंचा वारसा खुपिरेच्या कुंभार समाजाने पिढ्यानपिढ्या जोपासला आहे. आजही गावातल्या 150 कुंभारांच्या घरांमध्ये चाकावर फिरणारे मातीचे गोळे, भाजणीसाठी रचलेली मडकी आणि चिखलाने माखलेले हात दिसतात आणि हेच या गावचं खास वैशिष्ट्य आहे. या परंपरांचं मूळ खुपिरेतील कुंभार समाजाच्या जिव्हाळ्यात आणि कलेत आहे. आधी पूर्वजांनी हा व्यवसाय सुरू केला तेव्हा हाताने मळलेल्या मातीपासून, लाकडी चाकापासून सुगड तयार केली जायची. यासाठी भरपूर वेळ लागायचा. मात्र आज कुंभार समाजाने तंत्रज्ञान अवगत करत इलेक्ट्रॉनिक चाक, इलेक्ट्रॉनिक माती मळण्याचं मशीन वापरून सुगड बनवतात. यामुळे उत्पादनाचा वेग वाढला असून सुगडांची गुणवत्ता अधिक सुधारली आहे. एका कुटुंबाकडून दिवसाला 500 ते 700 सुगड तयार केले जातात. मकर संक्रांतीच्या या काळामध्ये एकूण 50 लाखांची उलाढाल या कुंभार समाजामध्ये होत असते.
पहिलं आपलं लाकडाचं मोठं होतं, लाकडाचं नाही, ते मातीचं होतं. त्याला असं घातलं होतं, हातलं आणि ते असं वाकून उभा राहून, वाकून उभा राहून फिरवायचं. आता हे मिशनरी आल्या त्याने कारण आता पोरं सगळी मिशनरीवर शिकल्यात.
नाही, पूर्वी आम्ही त्या चक्रावर शिकलोय, त्या मोठ्या गोल असं. आणि त्या गोल चक्राला म्हणजे त्याला चांगला मानच आहे. आमचा सोमवार दिवस पाळत असतोय. आणि त्या गोल चक्राचं का नाही त्याला सुदर्शन चक्र असं म्हणतात. म्हणताना आम्हाला सोमवारी पाळक दिलेला आहे. पूर्वीपासून, पूर्वी परंपरा आमची चालत आलेली आहे. आणि त्या सुदर्शन चक्रा, आणि ते सुदर्शन चक्र एवढ्या फिरतंय, आता लाकडी घाला नाहीतर लोखंडीचा मोळा घाला, एवढ्या फिरतंय ते. खरं कवा कुणाला नळीला खाली पायाला लागलं नाही. असला आहे ते सुदर्शन चक्र. म्हणताना आम्हाला ते सोमवार पाळक दिलाय. आमचं सोमवारी काम बंद असतंय.
यासोबतच या कुंभारांकडून गौरी गणपतीचा सण, दसरा, दिवाळी अशा सणांसाठी देखील मातीच्या वस्तू बनवल्या जातात. एकूणच पाहता 12 महिने या कुंभारांच्या हाताला काम असतं. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील विविध जिल्ह्यातून खुपिरे येथील तयार होणाऱ्या मातीच्या वस्तूंची मागणी असते. त्यामुळे कुंभार समाजासाठी ही मागणी आर्थिक स्थैर्य देणारी ठरते. मात्र आता मातीचा, जळणाचा आणि लाकडी भुशाचा दर वाढल्याने कुंभारांना हे काम न परवडण्यासारखं झालं आहे.
संक्रांतीचं महत्व म्हणजे सुवासिनी बायांनी हे संक्रांतीचं दान पूजायचं असते. हे देवाच्या घरचंच दान आहे. त्यामुळे प्रत्येक स्त्रीनं हे सुवासिनी म्हणून हे प्रत्येक हिनं पाच पाच बुडुकली म्हणजे सुगड म्हणजे संक्रांत म्हणतात, आम्ही बुडुकली म्हणते, कोणी लोटकी म्हणतात, काही लोक सुगडी म्हणतात. हे संक्रांतीचं दान हे पूजायचं. आणि आमच्या परंपरेनुसार कुंभार समाजाच्या सगळ्या कुंभार बंधू पूर्ण जातीनिशी झटून हे प्रत्येक सीझन संक्रांतीचा प्रत्येक वर्षाला वडत असतात. त्यांना प्रत्यक्ष म्हणजे आता त्यांना जेवायला पण वेळ नसते. आणि हे आमची केलेली संक्रांत प्रत्येक बाहेर गावात, कर्नाटकात नाही, बाहेरल्या ह्याच्यात राज्यात पण जायत असते. पण आताच्या ह्या पिढीला ह्या महागाईनं ही संक्रांतीचा दर म्हणजे परवडत नाही. आता काही लोक म्हणतात की बाबा कुंभाराने दर वाढवला, पण त्यांना त्या सरशीच दर जळणाचा पण दर तसा वाढलेला आहे. त्यात जळण लागतं, क्रेशर लागतं धुळा म्हणून घालायला. चिखलाची टॉलीचा पण दर त्यांना परवडत नाही. पहिले चिखलाची टॉली 200 रुपये येत होती, आता तीच टॉली ह्यांना 3000ला विकली जाते. आणि चिखल घेतल्याशिवाय लोकांचं काही चालत नाही. आणि त्याशिवाय आता कोंडा पण आता त्यांना किलोवर घालतात. पहिला ते कमी दरात घालत होते, आता ते जास्त दर घेतात. 20 रुपये 25 रुपये किलो कोंडा असते. मग त्यामुळे कुंभारासनी हे परवडत नाही. आणि आमचं असं आता सीझन 12 तिथी आमच्या कुंभारांच्या असतात.
कुंभार घरातील लहानापासून ते वयोवृद्धांपर्यंत सहकुटुंब हे काम करत असतात. गावातील तरुण पिढी या व्यवसायात नव्याने रुची घेत असून परंपरा टिकवण्यासाठी हातभार लावल्याचं दिसून येतं.
माझे नाव यश संतोष कुंभार. मला आज सुट्टी असल्यामुळे नाना पप्पा बुंडगली करायला लागल्यामुळे मी पण करायला लागलो.
सुगड करण्यामध्ये खुपिरे गाव जिल्ह्यात पहिला नंबरला असून कुंभार समाजातील प्रत्येकाला या कलेचा अभिमान आहे.
आमचं वडील करीत होतं, ते आता झालं. आता आमचं बी आता डोळे शपथ आली, 75-76 वय आहे आमचं.
मग आता आमची लहान पोरं सुद्धा हे व्यवसाय करतात. काय नाही, ते पोरा बी आता ते पिढी चालूच पुढेच काय आहे. मग आता दुसरं काय आहे आमच्याकडे? दुसरं काय नाही. आता जरा माती ही मागलेली आहे महाग, आता ते परवडत नाही आम्हाला धंदा, कारण त्याला कष्ट जास्त आहे. कष्ट लय सगळ्या धंद्यापेक्षा याला कष्ट आहे. ही कला ही कुणालाच करता येत नाही. सगळं धंदा त्यांनी केल्यात, पण हे कुणी केलेलं नाही अजून. शेवट आहे हे काम. आता गणपती करत्यात, आपलं विटा करत्यात सगळी लोक, तर हे जमत नाही कोणाला. म्हणजे तयार करून हे भाजायचं आहे, भाजून त्यात पाणी भरायचं आहे आणि ते पाणी भरल्यावर मग आपण स्वतःहून उन्हाळ्यात ते गार करून प्यायचं आहे.
या संपूर्ण प्रवासात माती कुंभारांच्या हातांना आकार देते आणि कुंभार मातीला. मात्र आता वाढत्या महागाईमुळे एकेकाळी मातीशी नाळ जपणारे अनेक हात आज विस्कटत चालले आहेत. सर्व वस्तू खराब होतील, मात्र माती कधीच खराब होत नाही याची जाण येथील प्रत्येक कुटुंबाला आहे.
आता तुम्ही काय बी पुजतासा, पण हे वंसा मातीचा म्हणून पुजायला लागतोयच. मातीचा वंसा बायकासनी, कारण ते एक तुमचं जसं कुंकू आहे कंपाळाचं, तसं त्या वंसाचं मान आहे त्याला मातीला. आणि सगळ्यात जर म्हणला तर ही माती म्हणून कुठं बादवीत नाही, सगळं भांडवल बादवी, पण माती बाद झाली आहे का कवा? हा, असं आहे ते. बाहेर गावातून सगळी माती आणतोय आम्ही, वाकऱ्यात आणतोय, कुळत्यात आणतोय, दोनावड्यात आणतोय. इथं मातीच नाही आता आम्हाला उपलब्ध.
प्रत्येक सणाचा आनंद वाढवणाऱ्या या सुगडांचा प्रवास आधुनिक युगाच्या वळणावर टिकवून ठेवणं ही खरी कसरत ठरणार आहे. मातीच्या वस्तूंच्या कलेचं जतन करणं आपल्याच हातात आहे. सणांसाठी, विधीसाठी प्लास्टिकचा पर्याय न निवडता या मातीच्या परंपरेला आणि कुंभारांच्या कष्टाला जिवंत ठेवणं गरजेचं आहे. प्रत्येकांची संक्रांत गोड करणाऱ्या या कुंभार समाजाची संक्रांत गोडच होऊ दे. माझा महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरामॅन नाज अत्तारसह अमृता पवार, कोल्हापूर.